आमची पण टीम आहे हॉलीबॉल, तर बघू शकता तुम्ही, बालाजीवाडी तांडा आहे आणि समोरची टीम आहे जळकोटची, तर बघू शकता तुम्ही. तीन तर तिथे चालू झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. यार, हानू पॉईंट. तर हे आमचा भाऊ मित्र PUBG player, इथं गँग बसलेली आहे, बघू शकता. इथं आकाश भाऊ पण बसलेला आहे. तर जबरदस्त शॉट मारलेला आहे बंटी चव्हाणनं. कशन बॉल दुबे तमने भाऊ? कसा आहे, कसा आहे? बोल. तर कोणाला जर देशी दारू प्यायचं असलं तर टपरीवर यायचं, महादेव टपरीवर यायचं. तुम्ही बघू शकता, इथं टपरी आहे. Try, good try, good. बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. माधव छपरी गांड मरत हुए. लक्कून शॉट. तर तुम्ही बघू शकता, इथं सरपंच पण बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ए भारी पब्लिक बसून बघते.